PalakKadaiPaneer. पालक आपण धुवून घेत आहोत पातेल्यामध्ये स्वच्छ, कारण माती वगैरे असते ना त्यामध्ये, त्यामुळं त्याला पाण्यात आपल्याला शिजू घालायचं आहे. आता एका पॅनमध्ये आपण थंड ग थंड पाणी ठेवलं गरम व्हायला, त्यामध्ये गरम थोडं वाफ यायला की पालक टाकायचं. पालक तुम्ही जर टाकलात ना त्यामध्ये एकदम छान पालकाचे नसा वगैरे असतात ना सगळे शिजतात. पालक तुम्ही टाकलात त्यामध्ये हळद टाकायचं, हळद टाकल्यानंतर टमॅटो टाकायचं, टमॅटो हळद पालक सर्व व्यवस्थित छान मऊ शिजू द्यायचं. मऊ शिजल्यानंतर ना त्याच्यावरची जी म्हणजे सालपट येईपर्यंत टमॅटोचं त्यावेळी तुम्हाला क समजेल. मग कोथिंबीर नंतरून ॲड करायचं. कोथिंबीर आपल्याला वासासाठी आणि चवीसाठी एकदम उत्तम आणि छान लागेल खाताना भाजी आपली पनीरची. कढाई पनीरचं वैशिष्ट्य भारी आहे आणि खायला पण तशी एकदम झणझणीत छान तुम्हाला हवी तशी होते बरं का, ग्रेव्ही वगैरे मस्त होते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा मी जसं बनवत आहे तसं, मग तुम्हाला समजेल की किती छान लागेल खाताना प कढई कढाई पनीर, कढई पालक पनीर. ओके, आता आपला ऑलमोस्ट शिजून झालेला आहे. पालक व्यवस्थित मऊ शिजत आहे आपली. थोडं फिरवा चमच्यानी, म्हणजे कसं जे कच्चं पक्कं साईडला राहील झालेलं असतं ना ते व्यवस्थित त्यामध्ये ॲड होऊन जातं आणि मऊ शिजतं ते. साईडला काढायचं, एका पातेल्यामध्ये साईडला काढले मी. साईडला काढून थंड होण्यासाठी साईडला काढल्यावर परत पॅन गरमला ठेवायचं, आपलं जे असेल ते कढाई वगैरे, त्यामध्ये तेल टाकायचं थोडं नकळत, मग पनीर टाकायचं. पनीर छान करपवायचं नाही, फक्त लालसर त्याला भाजायचं, थोडंसं परतवायचं सारखं. परतवल्यानंतर ना लालसर पनीर तुमचं भाजून व्यवस्थित उत्तम असं छान दिसेल पण, आणि लाल भाजल्यावर चवीला पण तो जरा चांगला जास्त येईल पनीर. पनीर भाजत असताना एक काळजी घ्या की पनीर खाली चिटकू नये, करपू नये, कारण असं झाल्यावर कडवट कडवट लागतं ते पनीर, खाताना पण चव लागत नाही, असं निब्बर निब्बर लागते खाताना. त्यामुळे त्याला व्यवस्थित लाल छान भाजून घ्या मऊ. भाजल्यानंतर तुम्हाला कळेल ते, म्हणजे दिसायला पण त्याला कलर पण छान येतो. पनीर एका साईडला प्लेटमध्ये काढून घ्या. प्लेटमध्ये काढल्यानंतर ना परत आपल्याला पॅन गरमला ठेवायचं बरं का, कढई असेल तर तुमची ते त्यामध्ये त्यामध्ये थोडं नकळत तेल टाकायचं, कारण पनीर भाजलेलं असेल त्यामुळे तेल असतेच त्यामध्ये. त्यामुळे कांदा ॲड करायचा. कांदा ॲड केल्यानंतर ना तुम्ही लसूण, तुमच्याकडे लसूण आणि अद्रक, अद्रक लसूण कांदा ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड केलात. आणि जर तुम्हाला वाटलं खोबरं पण ॲड करायचं बरं का, खोबऱ्यानी पण भाजीला एकदम चव येते आणि तर्री येते. मग तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कच्च्या मसाल्याची ते हे टाकायचं, थोडासा कच्चा मसाला, काळी मिरी, दालचिनी टाकायचं. आणि ह्याला पण परत छान एकदम मऊ सूत लाल बुंद भाजायचं आणि ह्याला पण जास्त करपवू द्यायचं नाही. करपवलं की परत एकदा सांगाले की भाजी कडवट लागते. कोणताही पदार्थ आपण जर करपलेला जास्त त्यात टाकलं तर भाजी कडवट लागते. हे पण लाल भाजायचं, हे एका साईडला काढायचं. मग नंतर ना आपण ते मगाशी पालक शिजवून काढलेले असते ना, ते एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन एकदम पेस्ट करून घ्यायची. त्याची पेस्ट करून घेतल्यानंतर ती एका साईडला काढायची. साईडला काढल्यानंतर ना जो आपण कांदा वगैरे भाजलेला असतो ना तो पण मिक्सर मिक्सरला एकदम पेस्ट करून घ्यायचं. मिक्सरला पेस्ट करून घ्यायचं, एकदम थोडंसं पाणी ॲड करायचं कारण खोबरं असल्यामुळे लगेच पेस्ट होत नाही. मग नंतर ना पॅन गरमला ठेवायचा. पॅन गरम ठेवल्यानंतर ना बघायचं पॅन पॅनला वाफायला यायलेत का तुमच्या कढाईला. मग त्यामध्ये तेल ॲड करायचं. तेल तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार ॲड करायचं बरं का, नाहीतर मी सांगितले म्हणून दोन चमचा तुम्ही लगेच दोन चमचा ॲड करचाल, नाही, तुमच्या सोयीनुसार ॲड करायचं. तुम्ही तेल ॲड केलं त्यानंतर ना त्यामध्ये तुम्ही तेल थोडंसं नॉर्मल जरा गरम व्हायला ठेवायचं. मग बारीक बारीक कांदा, अर्धा कांदा, कारण मगाशी आपण टाकलेला आहे त्यामुळे अर्धा कांदा टाकायचा. कांदा थोडासा टाकायचा कारण कांदा लसूण असल्यामुळं गाडी भाजी गोड होऊ नये. मग कांदा थोडं टाकला, त्यामध्ये टॅमॅटो टाकायचा. टॅमॅटो टाकलात टॅमॅटो टाकलात कांदा टाकलात, एकदम छान त्याला भाजून घ्या लाल लालसर भाजलात. लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये जी आपली खोबऱ्याची आणि कांद्याची वगैरे पेस्ट केलेली होती ना आपण, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं. हे पण मस्त एकजीव होईन होईपर्यंत चमच्याने त्याला परतून घ्यायचं. परतून घेतला त्यानंतर मग परत त्याला मस्त थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ चवीपुरतं टाका, चटणी चवीपुरतं टाका. ह्याच्यामध्ये कोणताच पनीर मसाला वापरलेला नाही. नंतरून आपण पालक आपण जे बारीक केलेले असते ना ते त्यामध्ये ॲड केलेले आहे. असंच तुम्ही ते ग्रेव्ही परतवत राहावा, तोपर्यंत तरी येत नाही तोपर्यंत परतवत राहावा त्यामध्ये. आणि थोडं मुगायला ठेवा झाकून त्याला. मग मुगायला ठेवलं तर चमचा फिरवून व्यवस्थित त्याला फिरवून झालं की पनीर ॲड करा. पनीर ॲड केलं तर तुमच्या खाण्यानुसार तुम्ही कच्चं दूध ॲड करू शकता किंवा पाणी पण ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जास्त पाणी पण करू नका आणि जास्त कच्चं दूध पण टाकू नका, तेवढंच लाईटली चवीसाठी असं टाकलात. मग परतवून घ्या. परतवून घ्या घेतल्यानंतर मी आता पाणी पण ॲड केले. पाणी ॲड करून मी फिरवायला ठेवले. फिरवून झाले माझं आता.
फायनली तयार झालेला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.